मंगलमूर्ती विद्याधाम रांजणगाव गणपती या ठिकाणी मी मुख्याध्यापक म्हणून कार्यरत आहे. आज सत्तावीस जुलै रोजी फोफसंडी या निसर्गरम्य ठिकाणी निसर्गाचं देणं काव्यमंचचे राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय राजेंद्रजी सोनवणे उर्फ वादळकार यांच्या मार्गदर्शनाखाली या सहलीचं आयोजन करण्यात आलेलं होतं आणि रविवारचा खास दिवस यासाठी निवडण्यात आलेला होता. अतिशय सुंदर असं निसर्गरम्य ठिकाण फोफसंडी जे आहे ते मी फक्त नाव ऐकून होतो, आज प्रत्यक्षात जाण्याचा योग आला आणि एक अविस्मरणीय असं ठिकाण आहे. महाबळेश्वर, माथेरान, नाणेघाट या ठिकाणांपेक्षा खूप वेगळेपण असं या ठिकाणाचं आहे.
ट्रिप कशी वाटली?
चारी बाजूनी डोंगरांनी वेढलेलं असं हे ठिकाण आहे.
ट्रिप ट्रिप कशी वाटली असं?
दोनशे पन्नास धबधबे या ठिकाणी आहेत आणि या ट्रीपमध्ये मला खूप म्हणजे आनंद मिळाला. जवळजवळ तीस जण आम्ही कवी कवयित्री या सहलीमध्ये सहभागी झालेलो होतो आणि खूप छान असं नियोजन सोनवणे सरांनी केलेलं होतं. जेवणाचंही नियोजन खूप सुंदर होतं की जे पदार्थ आपल्या आपण सहसा घरी बनवत नाही अशा प पद्धतीचे पदार्थ आणि रुचकर पदार्थ जेवणामध्ये होते. सर्वांनी खूप सहलीचा छान असा आनंद घेतला आणि एक अविस अविस्मरणीय अशी ही सहल झाली. धन्यवाद.
माझं नाव ज्ञानेश्वर शंकर काजळे, मुक्काम पोस्ट खांडगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. मी एक नक्षत्राचं काव्यमंच या काव्यमंचाचा एक सदस्य आहे. आज कवी वादळकर यांनी पुण्याहून सर्व कवींची फोफसंडी या गावामध्ये एक सहल आयोजित केली होती, पावसाळी सहल. आणि त्या सहलीचं आनंद घेत असताना अतिशय चांगल्या अशा वातावरणामध्ये सह्याद्री पर्वताच्या रांगा आणि त्यातून वाहणारे मोठमोठे धबधबे हे आजच्या सहलीचं मुख्य आकर्षण ठरलं. हा आनंद लुटत असताना सर्व कवी त्याचबरोबर सर्व सरांच्या समवेत अतिशय उत्साहाने पावसामध्ये भिजलो. त्याचबरोबर पावसामध्ये भिजत असताना त्या ठिकाणी आनंद लुटला, काव्य मैफली झाल्या आणि हे सर्व होत असताना नंतर त्याच गावामध्ये एका छोट्याशा हॉटेलमध्ये शेंगुळी, भात, शिरा, वडी आणि मस्तपैकी बाजरीची भाकर अशा प्रकारचा चांगला असा स्वाद, म्हणजे चांगलं एक गावरान पद्धतीचं जेवण देखील त्या ठिकाणी आम्हाला खायला मिळालं. आणि अशा पद्धतीनं सर्वच काव्यमंचाचे सदस्य अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये आनंदाने आणि प्रत्येक जणाच्या चेहऱ्यावरती ही सहल म्हणजे न भूतो न भविष्यती अशा प्रकारचं किंवा मॉरिशसला जे धबधबे आहेत त्या पद्धतीचं वातावरण या ठिकाणी होतं. आणि त्यामुळं निश्चितच आम्ही सर्वजण या सहलीनं सुखावलो आहे. आमचे नक्षत्राचे देणे काव्यमंचाचे राज्यस्तरीय कवी राजेंद्रजी सोना आपले राजेंद्रजी सोनवणे साहेब यांचं मी अतिशय आदरपूर्वक सन्मानपूर्वक या ठिकाणी स्वागत करतो. आणि यापुढील काळात देखील त्यांना मी विनंती करेल की अशाच सहली आयोजित कराव्यात आणि आनंदमय वातावरण त्या ठिकाणी प्रक प्रत्येकाच्या चेहऱ्यावरती दिसावं हीच सदिच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.